आज मी तुमच्यासोबत झणझणीत आणि भरपूर कट असणारी मिसळची रेसिपी शेअर करणार आहे आणि यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचे विकतचा मिसळ मसाला वापरणार नाही आहे, तर मिसळ मसालासुद्धा आपण घरीच बनवणार आहे. त्यासाठी मी दीडशे ग्रॅम मोड आलेली मटकी घेतलेली आहे. आता मी एक ते दीड तांब्या भरून पाणी गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि पाव चमचा हळद घालून ही मटकी एक पाच मिनटं शिजवून घेतलेली आहे. आता पाच मिनटानंतर बघा आपली मटकी शिजलेली आहे. त्यातलं पाणी वेगळं करून घ्यायचं आहे आणि मटकी वेगळी करून घ्यायची आहे चाळणीमध्ये. आणि हे मटकी शिजवलेलं पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे, हे पाणी आपण पुढे वापरणार आहे. याचं वाटण बनवण्यासाठी मी एक जाळी ठेवली आहे गॅसवरती, त्यावर एक मोठा कांदा आणि पाव वाटी मी खोबरं घेतलेलं आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे कांदा. असा कांदा भाजून घातल्यामुळे ना मिसळला खूप छान चव येते, म्हणजे गावाकडे जशी मिसळ मिळते ना सेम तशी. दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवर मी हे कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. भाजून झाल्यानंतर आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे. आता इथे मिसळचा मसाला बनवण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा तेल घातले, अख्खे धने एक चमचा, जिरे एक चमचा, शहाजिरे अर्धा चमचा, छोटा दालचिनीचा तुकडा, हिरवी वेलची दोन, मसाला वेलची एक, लवंग चार, काळी मिरी सात ते आठ, खसखस एक चमचा. हे सगळं आपल्याला बारीक गॅसवरती एक दोन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि यामध्ये तुम्ही एक चमचा बडीशेपसुद्धा घाला, मी घालायला विसरली होती. मिसळचं वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेला कांदा आणि खोबऱ्याचे तुकडे करून घातलेले आहेत. एक कच्चा टोमॅटो बारीक कापून घातलेला आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं घातलेलं आहे मी. आणि जे आपण खडे मसाले भाजून घेतले होते ना ते थंड झाल्यानंतर ते सुद्धा घालायचेत आणि थोडं पाणी घालून एकदम बारीक असं हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर आपलं मिसळचं वाटण तयार आहे. तर मिसळला फोडणी देऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम केलं आहे. मिसळ आहे म्हटल्यावरती तेल तर जास्त जाणारच. दोन तमालपत्र आणि अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. दीड चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे आणि मसाले घालताना गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण करून घेतलेलं ते वाटण घालायचं आहे. दोन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं हे वाटण. आता कढईवर झाकण ठेवून बारीक गॅसवरती हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्त असा परतवून घ्यायचा आहे. आपल्या मसाल्याला मस्त असं तर्री सुटलेली आहे. आता यामध्ये जे मटकी शिजवलेलं पाणी होतं ना तर ते पाणी मी उकळवून घातलेलं आहे. थंड पाणी घालायचं नाही आहे. थंड पाणी घातलं ना तर मिसळला कट येत नाही. मध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला किती पाणी हवं आहे त्या आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, पण पाणी गरमच घालायचं आहे. आणि चांगलं दहा मिनटं उकळल्यानंतर शिजवलेली मटकी घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. मटकी घातल्यानंतर बारीक गॅसवर एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हा रस्सा जो आहे तो मस्त उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला कट छान येईल. मिसळचा रस्सा तयार झालेला आहे आणि त्यावर कटसुद्धा खूप छान आलेला आहे. आता शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली तर्रीदार मिसळ मस्त तयार झालेली आहे. ही तर्रीदार आणि झणझणीत मिसळ बघून तोंडाला पाणी सुटलं असेलच. तर येत्या विकेंडला ही मिसळची रेसिपी ट्राय करायला विसरू नका आणि हो, मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ती कशी वाटली. तर आजची झणझणीत मिसळची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.